नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज नागपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, बीड, परभणी या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आपणाला दिसून येत आहे. अनेक मॉडेलनुसार आपणाला आज हा अंदाज बऱ्यापैकी मोठ्या पावसाचा, अतिमुसळधार पावसाचा दिसून येत आहे. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येत आहे. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपणाला दिसून येत आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे भागाच्या पश्चिम घाटात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आपणाला दिसून येत आहे. तसेच दक्षिण कोकणामध्ये आज आपणाला मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची दाट शक्यता आपणाला दिसून येत आहे. कोकणातील अनेक नद्यांना पूर आलेला आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील, सांगली जिल्ह्यातील अनेक नद्यांना आपणाला आता पूर आलेला दिसून येत आहे. येत्या 2 दिवसामध्ये सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये पावसाची रिपरिप वाढण्याची दाट शक्यता आपणाला अनेक मॉडेल दाखवत आहेत. सांगोला, जत, मंगळवेढा भागात आज सायंकाळपासून रिपरिप पावसाला सुरुवात होईल. उद्या सकाळी, परवा दिवशीसुद्धा आपणाला अगदी रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण या भागात दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.